भुसावळ तालुक्यात महाशिवरात्रीनिमित्त विविध शिवमंदिरे सजली. यामध्ये भुसावळ शहरातील पुरातन मंदिरे आहेत. यात कपिलेश्वर महादेव मंदिर व वेल्हाळा येथील श्रीयंत्रावर स्थापित असलेले शिवमंदिर या मंदिराची ख्याती संपूर्ण भारतात आहे. कपिलेश्वर महादेव मंदिर हे हेमाडपंथीय मंदिर असून या मंदिरामध्ये महाआरती करण्यात आली व पाच हजार पाचशे एक शिवपिंडाचे वेल्हाळ्यात महाशिवरात्रीनिमित्त पूजनासह अभिषेक करण्यात आला. यंदाच्या महाशिवरात्रीला पाच हजार पाचशे नऊ शिवपिंडाचे पूजन देखील पहाटे चार वाजेला अभिषेक करून पूजन करण्यात आले. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळा येथील जागृत व पुरातन श्री कपिलेश्वर महादेव मंदिर येथे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या मंदिरामध्ये भजन, कीर्तन, वितरण इत्यादी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हे मंदिर हेमाडपंथी असून अतिशय पुरातन असे मंदिर आहे. या मंदिराला अगदी धार्मिक इतिहास देखील तेवढाच मोठा आहे. महाशिवरात्रीनिमित्त वेल्हाळा येथील कपिलेश्वर महादेव मंदिर व कंडारी येथील श्री महादेव मंदिरावर विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. वेल्हाळे येथील महादेव मंदिराचा अगदी शिवशंकराच्या आरतीमध्ये देखील याचा नमूद आहे. श्री समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेली आरती शिवशंकराची, ऐसा शोभे शंकर वेल्हाळा हे वाक्य आपण नेहमीच ऐकत असतो व गात असतो. या मंदिराचा उल्लेख त्या आरतीपर्यंत आपल्याला पाहावयास मिळतो. याच्यावरूनच कळतं की या मंदिराचा किती पुरातन आणि किती गौरवशाली इतिहास आहे. वेल्हाळे तालुक्यातील ग्रामस्थांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन यावेळी केले.
श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान वेल्हाळे येथे महाशिवरात्रीनिमित्त आज भव्यदिव्य असा महापूजेचा कार्यक्रम आज सायं सायंकाळी सहा वाजता वे महादेव मंदिराच्या मागच्या बाजूला मोठं हवन होणार आहे. या हवनासाठी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील मंडळी मोठ्या प्रमाणात येणार आहात. पाच हजार पाचशे एक एकावन्न पिंडींची पूजा इथे होणार आहेत. या पूजे महापूजेला सर्व गावातील भाविक भक्त मोठ्या प्रमाणात हजर राहणार आहेत. या भाविक भक्तांचा सर्व महादेव देवस्थान फाउंडेशनतर्फे आम्ही सर्व सुविधा आम्ही उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि मंदिराचा जसा आपण बघू शकतात, महाशिवरात्रीला मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हा एक अति उत्सव अत म्हणजे उत्सवात पार पार पडणारा वेल्हाळा नगरीमध्ये. त्या उत्सवामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं व सर्व महाराष्ट्र व देशवासियांना महाशिवरात्रीच्या मी हार्दिक शुभेच्छा देत आहे.
या मंदिराचा उल्लेख ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा ह्या आरतीमध्ये लेखित लिखाण झालेलं आहे. कारण ही आरती समर्थ रामदासांनी लिहिलेली आहे. त्या आरतीमध्ये ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा हे आढळून येते. या मंदिराची फार जागृत असून याच्याकडे शासनाचं दुर्लक्ष आहे, तरी याचा जीर्णोद्धार व्हायला पाहिजे.